Lagna Nantar Hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, काव्या वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी गेली असते तेव्हा तिथे तिच्यासोबत पार्थ येतो आणि काव्याची मदत करतो. तेव्हा काव्या ही पार्थकडे एक टक बघत बसते. त्याची तयारी झाल्यानंतर काव्या बोलते की मला आता सात फेऱ्या घ्यायच्या आहेत. तेव्हा पार्थ बोलतो, तुम्ही मला चौदा जन्मासाठी मागणार आहात का? तुमच्या सात फेऱ्या आधीच पूर्ण झाल्या आहेत. तुम्ही माझं बोलणं ऐकता ऐकता सात फेऱ्या पूर्ण केल्या आहेत. तेव्हा काव्या चकित होऊन पार्थकडे बघते. तर दुसरीकडे नंदिनी ही वटपौर्णिमेची पूजा करून आल्यानंतर जीवाला भेटायला जाते. तेव्हा जीवा बोलतो, माझ्यामुळे तुम्हा सगळ्यांना फार त्रास झाला आहे ना? नंदिनी बोलते, काही हरकत नाही. तर नंदिनी पुढे बोलते की मला माहीत आहे काव्यामुळे हे सगळं झालं आहे, तुम्ही काहीही काळजी करू नका, आपण सगळे एकत्र येऊन नीट करू. तेव्हा जीवाला नंदिनीच्या बोलण्याचा अर्थ लागत नाही, तो पूर्णपणे कन्फ्यूज होऊन जातो. मग नंदिनी काव्याबद्दल नेमकं काय सांगणार आहे, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच Lagna Nantar Hoilch Prem ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील पार्थ काव्या की नंदिनी जीवा कोणती जोडी तुम्हाला जास्त आवडते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.